तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. Vidnyanam Janhitay, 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 Vidnyanam Janhitay.
विज्ञान कथेची पुस्तकं घ्यायची आहेत मला. सांगते कारण सांगते तुला. तुला माहिती आहे, पुढच्या आठवड्यात आपल्या घरी सायंटिस्ट आणि विज्ञान कथा लेखक डॉक्टर बाळ फोंडके येणार आहेत.
काय सांगतेस?
हो.
वा.
हे बघ, आता त्यांच्याशी विज्ञानाविषयी गप्पा मारायच्या, त्यांच्याकडनं विज्ञान कथा ऐकायची म्हटल्यानंतर थोडा तरी अभ्यास हवा की नको?
बरोबर.
हा, मला जरा ती पुस्तकं घ्यायची आहेत. ती पटकन पुस्तकं आपण घेऊया आणि झटकन जेवायला जाऊया. चल.
चला.
Vidnyanam Janhitay.
Sir येणार आहेत ना, त्याच्या शोधाने येतीलच आता. बघ, मी म्हणालो होतो ना सर आले बहुतेक. मी घेऊन येतो त्यांना. या या सर.
नमस्कार सर.
अनुश्री, म्हणजे योग्य जागी आलो मी.
हो,
अगदी अगदी योग्य आहे. या सर, बसा.
मी पाणी.
व्यवस्थित झाला ना प्रवास सर? घर मिळालं, काही अडचण नाही ना?
हो हो, नाही, काहीच अडचण नाही, काहीच अडचण नाही.
येस, बसा बसा. बरं सर, हां दे चहा,
सर चहा.
नाही नाही, आत्ता नको, कार्यक्रम झाल्यानंतर.
पाणी तरी सर.
अगदी थोडं
बरं
बस, thank you.
मग सर आज कुठली कथा सांगणार आहात? द्या.
कथा ऐकवतोस ना डायरेक्ट.
नाही रे, बरं थांब. अनुश्री खुर्ची. हा हा, ये ये बस.
झिंग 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 झिंगाट, झिंग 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 झिंगाट. नाक्यावरचा डीजे तारस्वरात किंचाळत होता. त्याच्या तालावर बेभान होऊन गल्लीतली पोरं पोरी नाचत होती. त्यांचा आवाजही त्यात मिसळत होता. कोलाहल माजला होता. खिडकीचं दार बंद करूनही तो पियुषच्या कानावर पडतच होता. कानठळ्या बसवत होता. त्याला अभ्यास करणंच अशक्य झालं होतं. पियुष तसा स्कॉलर मुलगा. वर्गात त्याचा नेहमी पहिला नंबर यायचा. पुढच्या वर्षी 10वीची बोर्डाची परीक्षा.
त्यात अव्वल क्रमांक मिळवून तो शाळेचं नाव काढेल अशी त्याच्या शिक्षकांची रास्त अपेक्षा होती. त्यासाठी मन लावून अभ्यास करण्याची गरज होती, पण तोच तर होत नव्हता. आज कोणाकडे तरी साखरपुड्याचा कार्यक्रम होता. तो वाजत गाजत साजरा करण्याचं त्या कुटुंबानं ठरवलं होतं. सगळ्या गल्लीची आसमंताची शांतता त्यापैकी भंग पावत होती. बरं, हा काही एका दिवसाचाच मामला नव्हता. तसा असता तर पियुषनं तो सहनही केला असता कदाचित. त्या दिवसापुरता तो शाळेच्या ग्रंथालयात जाऊन बसला होता. शिक्षकांकडे तक्रार केली तर तेही सांगत, अरे वर्गमित्रांना मदत करायला हवी. पण आता घरी बसणंच अवघड होऊन बसलं होतं. हा धिंगाणा रोजचाच झाला होता. आज असेल कोणाकडे तरी साखरपुडा, पण कालही कोणा दुसऱ्याकडे बारसं होतं. कधी मंगळागौर, कधी काय आणि कधी काय. वैताग आला होता नुसता. सोसायटीच्या सेक्रेटरीला सांगायला गेलं तर तोच उलट गुरकावत असे, अरे आपलेच भाईबंद आहेत ते, करावं सहन काही वेळेपुरतं, आम्हाला तसं असं होतो ना, पण आम्ही करतो काय, बोलतो का वा? आता इथं बसून राहण्यात काही अर्थ नाही हे त्याच्या लक्षात आलं. मनातला सगळा वांझोटा राग हातातल्या अभ्यासाच्या पुस्तकावर काढत त्यानं ते मोठा आवाज करत बंद केला. घराचा दरवाजा धाडकन लोटून घेत तो मयांक दादाकडे गेला. मयांक त्याचा मावस भाऊ, त्याच्याहून 8-10 वर्षांनी मोठा. आपलं शिक्षण संपून तो एका रिसर्च लॅबोरेटरीत काम करत होता. इतरांच्या डिफिकल्टीज पियुष सॉल्व्ह करत असे, पण खुद्द त्याला एखादी डिफिकल्टी आली की तो मयांक दादाच्या खनपटीला बसत असे. आत्ताही त्यानं अशीच एखादी नवीन डिफिकल्टी आणली असावी अशी मयांकची समजूत झाली. बोला महाशय, काय आहे तुमचा प्रॉब्लेम? त्याच्या पाठीवर थाप मारत मयांक म्हणाला. एरवी किती जोरानं मारतोस रे, असं म्हणत आपली पाठ पियुषनं चोळायलाच घेतली असती. पण आज काहीही न बोलता तो घोम्यासारखा बसून राहिला. तो काही बोलत नसला तरी आतून धुमसतो आहे हे मयांकच्या लक्षात आलं. मामला गंभीर होता. त्याची पाठ हलक्या हातानं कुरवाळत त्यानं परत विचारलं, काय काय झालंय पियुष, अगदी मोकळ्या मनानं सांग. झिंग झिंग झिंगाट. काय? सॉरी. अरे सकाळपासून तेच ऐकतोय सारखं, तेच बसलंय कानात आणि मनातही. वैताग आलाय नुसता. तोंडावाटे शब्दही न काढता पियुष पुढं काय सांगतोय याची मयांकनं वाट पाहिली. गेले काही दिवस सोसायटीच्या कंपाऊंड पलीकडच्या गल्लीतला तो गोंगाट आणि धुमाकूळ यानं कान कसे किटलेत, अभ्यास करणं कसं कठीण झालंय, रात्री 10 नंतर लाऊडस्पीकर लावायचे नाहीत असा कायदा असूनही तो कसा धुडकावून लावला जातोय, पोलिसांकडे तक्रार करूनही कसा फायदा होत नाही, हा सारा पाढा पियुषनं वाचला. सांग आता कसा करू अभ्यास, काही कळेनासंच झालंय बघ. इथं तुझ्याकडे येऊन बसावं म्हटलं तर काही उपयोग नाही. इथंही काही परिस्थिती वेगळी नाही आहे. तुझ्याकडे बारशी आणि साखरपुडे साजरे होत असतील, इथं गरबा होतो, दांडिया होतो, भांगडा चालतो. आजच कशी शांतता आहे याचा मी विचार करत होतो. तेवढ्यात टेस्टिंग 1 2 3 असे लाऊडस्पीकरमधून निघालेले आवाज त्याच्या कानावर पडले. पाहिलंस काय म्हणत होतो मी?
यावर काहीच उपाय नाही तर? असा निराश होऊ नकोस, निघेल काहीतरी उपाय. 2 दिवसांनी ये, तोपर्यंत काहीतरी शोधून ठेवतो. 2 दिवस, 48 तास. तोपर्यंतही कळ काढणं पियुषला अशक्य वाटत होतं, पण इलाज नव्हता. मयांक दादानं ती मुदत मागून घेतली होती, पण मिनिटन मिनिट त्याला असं अस्वस्थतेत घालवलं होतं. 2 दिवसानंतर मात्र त्याला राहवलं नाही. सकाळी सकाळीच तो मयांककडे जाऊन हजर झाला. मयांक नुकताच उठून आडोखे पुडोखे देत होता. आलास तू? अरे जरा नीट उजाडायची तरी वाट पाहायची होतीस. आणखी नाही सहन करू शकत मी तो गोंगाट. सांग, काय उपाय तो थांबवण्याचा? काहीही न बोलता मयांक आत गेला आणि एक ट्रान्झिस्टरसारखं दिसणारं काहीतरी घेऊन आला. हे घे, हे लाव तुझ्या खिडकीजवळ, स्टूल ठेव हवं तर, आणि त्याच्यावर हा म्युझिक प्लेअर. Music player? हां, तसंच म्हणायला हवं त्याला. सिंथसायझर म्हण तुला हवं तर. जा हे घेऊन घरी. म्हणजे बाहेरून जो ठणणा चालू आहे तो कमी आहे की काय, म्हणून ही आणखी भर त्यात, आणि ती कानाच्या अगदी जवळ. कानाचे पडदे फाटून जातील रे बहुतेक. तसं काही एक होणार नाही, विश्वास ठेव माझ्यावर. आणखी 2 दिवसांनी ये आणि सांग मला काय अनुभव येतो तो. थोड्याफार अविश्वासानंच पियुषनं तो सिंथसायझर घेतला आणि तो घरी जायला निघाला. मयांक दादा फसवणार नाही असं त्याला वाटत होतं. तरीही असलेल्या आवाजात आणखी एकाची भर घालून काय साध्य होणार आहे हे काही त्याला समजत नव्हतं. आपल्या खोलीत जात त्यानं तो सिंथसायझर खिडकीच्या आतल्या बाजूच्या कठड्यावर ठेवला. जवळच असलेल्या सॉकेटला जोडला. बाहेरचा ठणठणाट चालूच होता, पण त्याला काहीच ऐकू येत नव्हतं. पण तो कानावर धरलेल्या हातांचा प्रताप असणार असं वाटून त्याने ते हलकेच बाजूला केले. तरीही काही नाही, संपूर्ण शांतता. ते पिनड्रॉप म्हणतात ना तशी शांतता. त्यानं खिडकीच्या बाहेर डोकावून पाहिलं. न जाणो तिथले कार्यक्रम बंद झाले असतील. त्याला काही आवाज नाही ऐकून आला, पण गल्लीतली पोरं पोरही गोंधळून नाचायची बंद झाली होती. काहीजण लाऊडस्पीकरवर जाऊन त्याच्या बटनांची झटापट करत होते. विश्वास न बसून पियुषनं प्लेयर स्विच ऑफ केला. एकदम त्याच्या कानांवर बाहेरचा गलका आघात करून गेला. बावचळलेली पोरं परत बेभान होऊन नाचायला लागली होती. पियुषनं घाईघाईनं प्लेयर परत ऑन केला. पोरं नाचायची बंद झाली. सगळीकडे शांतता पसरली. हे अखेरीत कसं काय झालं हे पियुषला कळेना. बाहेरचे स्पीकर्स, DJ चालूच होते, हे तर त्यांना पाहिलंच होतं, पण त्यांचा आवाज काही ऐकू येत नव्हता. मंडपापासून जरा दूरवर तो ऐकू येत असावा, कारण नाचणारी मुलं आता त्या ठिकाणी जाऊ लागली होती. पण जवळच्या भागात मात्र संपूर्ण शांतता होती. जणू पोलिसांनी शांतता भंगाचा कायदाच जारी केला होता.
ते 2 दिवस त्याचा अभ्यास चकास झाला. कसलाही व्यत्यय नाही, कोणाची किरकिर नाही, पुस्तकांची वह्यांची पानं उलटण्याचाही आवाज नाही, कारण सगळं साहित्य त्याच्या कॉम्प्युटरमध्येच साठवलेलं होतं. ते स्क्रीनवर त्याला दिसत होतं. ऑडिओ मटेरियल मात्र ऐकू येत नव्हतं. ही कदाचित मयांकच्या सिंथेसायझरचीच किमया असावी. ठीक आहे, तेवढी तडजोड करायला पियुष तयार होता. आणि कशीच गरज भासली तर सकाळी लवकर उठून ते ऐकता आलं असतं. हे डीजे काही तोवर जागे होत नसत. 2 दिवस असे मजेत गेल्यावर पियुषला राहवलं नाही. मयांकला त्याच्या सिंथेसायझरचं रहस्य विचारण्याचा त्यानं निश्चय केला. मयांकला त्याच्या येण्याची अपेक्षाच असावी. दारावरची बेल वाजताच त्यानं ते उघडलं. पियुषला पाहताच तो म्हणाला, वाटलंच होतं मला तू आज येशील. बोल, काय तक्रार आहे आज? तो खिडकी बाहेरचा ठणठणा अजूनही सतावतोय तुला? अजिबात नाही रे, संपूर्ण शांतता. माझ्या खोलीतही आणि खालच्या मंडपातही. सांगतोस काय, खालच्या मंडपातही? हो ना. गुड गुड, म्हणजे आमचा प्रयोग यशस्वी झाला तर. प्रयोग? हो, एक हा प्रयोगच होता. पण त्या मंडपापासून जरा दूरवर मात्र तो आवाज ऐकू येत असावा, कारण नाचणारी मुलं आता त्या जागी जाऊन आपली अंग वेडीवाकडी हलवताना दिसतात. I see, I see. किती लांबवर आहे नवीन ठिकाण तुझ्या खोलीपासून? म्हणजे तो मंडप सोसायटीच्या मेन गेटला लागूनच आहे, मधला रस्ता सोडला तर. तुझ्या खोलीच्या भिंतीपासून मेन गेट असेल 50-60 फुटांवर आणि तो रस्ताही असेल 60 फुटांचा, म्हणजे एकूण 120. थोडक्यात तो मंडप तुझ्या खोलीपासून 125 ते 150 फुटांवर आहे. आणि हे नवीन ठिकाण तर मुलं नाचतायत ते किती अंतरावर आहे? आणखी 50 फूट दूर समज, म्हणजे एकूण 200 फुटांपर्यंत शांतता आहे, त्या पलीकडे नाही. पॉवर वाढवायला हवी. ती वाढव किंवा नको वाढवू, पण ही जादू कशी काय केली ते सांग ना. काट्यानं काटा काढला. मी नाही समजलो. तू तुझ्या अभ्यासक्रमात प्रकाशाचं व्यतिकरण, इंटरफिअरन्स ऑफ लाईट शिकला असशील ना? हां, आता शिकवायला घेतलंय तो विषय सरांनी, पण मला नीटसं समजलं नाही बघ. असं? हे बघ, प्रकाशाची लहर किंवा तरंग डोंगराळ वाटेसारखा असतो. डोंगर चढून गेलं की दरी लागते, ती पार केली की परत डोंगर. लहर अशीच वर खाली वर खाली होत राहते. म्हणजे लहर सर्वात उंच जागी पोचते तो झाला तिचा माथा, आणि सर्वात खालच्या जागी पोचते तो झाला तिचा पायथा. जेव्हा अशा दोन लहरी एकत्र येतात तेव्हा त्यांचं मिलन तरी होतं किंवा त्या एकमेकांना छेद तरी देऊन जातात. जेव्हा दोन्ही लहरींचे माथे एकाच जागी येतात तेव्हा त्यांची होते बेरीज, माथा अधिकच उंच होतो.
प्रकाशाचा झोत जास्तीच उजळून निघतो. पण जेव्हा एकीचा माथा आणि दुसरीचा पायथा एकाच जागी येतात तेव्हा त्या एकमेकांना खाऊन टाकतात. त्यांची वजाबाकी होते. तिथला प्रकाश नाहीसा होतो, अंधार पसरतो. समोर पडदा असेल तर त्याच्यावर एकाआड एक काळे पांढरे पट्टे उमटतात, झेब्राच्या अंगावरच्या पट्ट्यासारखे. आत्ता समजलं. सर आम्हाला असं समजावून सांगतील ना तर मग विषय कठीण वाटणार नाही. Exactly exactly. जे प्रकाश लहरींच्या बाबतीत होतं तेच आवाजाच्या म्हणजे ध्वनीच्या लहरींबाबतही होतं. या ध्वनी लहरींची दोन उगमस्थानं असतील तर त्या दोन लहरींची अशी वजाबाकी करता येते. ती वजाबाकी करण्याची व्यवस्थाच आम्ही केलेली आहे. हा जो सिंथसायझर तुला दिलाय ना तो अशाच ध्वनी लहरी प्रक्षेपित करतो आणि ध्वनी लहरींची वजाबाकी होते. फक्त त्या ध्वनी लहरींची कंपनसंख्या 20,000हून अधिक आहे. आपण म्हणजे माणूस फक्त 20 ते 20,000 कंपनसंख्या असलेल्या ध्वनी लहरीच ऐकू शकतो. याला श्राव्य ध्वनी म्हणता येतं. म्हणून तर सिंथसायझरमधून निघणारा आवाज तुझ्या कानांना त्रास देत नाही, तू तो ऐकूच शकत नाहीस. कुत्र्यांना मात्र तो ऐकू येईल, मात्र तुला नाही. पण त्या लहरी बाहेरच्या त्या आवाजाची वजाबाकी करतात, त्यांची मुस्कटदाबी करून टाकतात, शांतता पसरवतात. मस्त मस्त. अरे खरोखरच कमाल आहे रे तुमची. म्हणजे आता बाहेर झिंगझिंगाट चालू असते की कोंबडी पडाली असू दे, मला त्या कशाचा त्रास होणार नाही. फार तर फार छान, फार छान. मयांकनं त्याच्या पाठीत एक जोरदार धपका घालून त्याला पाठिंबा दिला. एरवी पियुषनं तक्रार केली असती, पण आज तो आनंदात होता. त्या खुशीत उड्या मारतच पियुष घरी पोचला. पण तिथं काही वेगळाच प्रकार झाला होता. सोसायटीचं मेन गेट बंद केलं होतं. त्याच्या पलीकडे पुष्कळ रहिवासी जमा झाले होते. सोसायटीचा सेक्रेटरी तर सगळ्यात पुढं उभा होता आणि गेटच्या अलीकडे गल्लीतली, शेजारची, पलीकडची, भटकी, पाळी अशी कितीतरी कुत्री जमा झाली होती. गेटकडे पाहत भुंकत होती. त्यांना तिथं कसून हाकलून द्यायचं हे कोणालाही समजत नव्हतं, पियुषलाही समजत नव्हतं. पण तेवढ्यात त्याला मयांकचं एक वाक्य आठवलं. त्याची ट्यूब पेटली. मयांक म्हणाला होता की सिंथसायझरचा आवाज माणसाला नाही ऐकू यायचा, पण कुत्र्यांना कदाचित येईल, नक्कीच येत असणार, म्हणून तर ते इथं जमा झाली आहेत. त्यांना तिथून घालवायचं, तो आवाज बंद करायला हवा. तीच तर गोची होती. उपाय सापडला होता, पण तो अंमलात कसा आणायचा? गेट बंद होतं आणि त्याच्यासाठी ते उघडलं जाणार नव्हतं. ती कुत्री त्याला तिथवर पोचू देणार नव्हती. कपाळाला हात लावत पियुष तिथंच बसून राहिला.
वा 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 वा, खूपच मजा आली.
वा सर, मस्त कथा होती एकदम.
इतर कथा पण आम्ही वाचतो, मग त्या कथा आणि विज्ञान कथा यांच्यात फरक काय?
खरं तर विज्ञान कथा ही कथाच असते. त्यातला फरक जर म्हणायचा तर विज्ञान कथेचा आत्मा किंवा गाभा हा विज्ञान असतो.
बर.
त्यातलं विज्ञान जर काढून टाकलं तर ती कथा म्हणून उरत नाही, ती कथा म्हणूनही कोसळून पडते. तर याच कथेतलं पहा ना, विज्ञान किती होतं, छोटंसं होतं, पण ते जर मी काढून टाकलं तर या कथेला काही अर्थ राहील का? ती कथा म्हणून उभीच राहणार नाही.
बरोबर.
पण साध्या कथेला विज्ञानाचा परिस्पर्श झाला म्हणून ती विज्ञान कथा होत नाही.
बर.
त्यातलं विज्ञान अचूक असावं पाहिजे, पण त्या विज्ञानाचं प्रक्षेपण करत त्याचं पुढं काय होणार आहे याचा विचार विज्ञान कथेत असतो. पण एक ते जे प्रक्षेपण करायचं, प्रोजेक्शन करायचं, तेही तर्कसंगत असायला हवं, मनगडंत असता कामा नये.
हो,
म्हणजे पतंग उडवायचा भरपूर, पण त्याचा दोरा मात्र तुमच्या बिळाला घट्ट बांधून ठेवलेला असावा.
बरोबर. घट्ट बांधलेला. की मग पहिली विज्ञान कथा साधारण कधी सांगितली गेली किंवा किती वर्ष सांगितली जाते विज्ञान कथा?
विज्ञान, कला आणि साहित्य हे खरं म्हणजे आपल्या माणसाचे तीन आयाम आहेत, आविष्कार आहेत, त्याच्या सर्जनशीलतेचे आविष्कार आहेत.
बरोबर.
त्यातलं विज्ञान आणि कला यांचा मेळ जुळला होता बऱ्याच वर्षापूर्वी, पण विज्ञान आणि साहित्य यांचा मेळ जुळायला 18वं शतक, 19वं शतक अवतरावं लागलं.
हो.
मेरी शेली म्हणजे पर्सी शेली जो कवी होता त्याची बायको, तिची फ्रँकेनस्टाईन जी कथा होती, नाव ऐकलं असेल, ही पहिली विज्ञान कथा फ्रँकेनस्टाईन
हो. फ्रँकन्स्टाईन पहिली विज्ञान कथा.
इंग्लिशमधली. तसं म्हटलं तर श्रीबा रानडे यांची तारेचं हास्य म्हणून एक कथा आहे, 1913 साली लिहिली गेलेली, ती विज्ञान कथा होती, पण तो एक अपवाद.
बर.
आधुनिक विज्ञान मराठी विज्ञान कथेला सुरुवात झाली त्याच्यापूर्वी अनुवादित कथा बऱ्याच झाल्या होत्या. भारा भागवत, मोकाशी, दपाम खांबेटे यांनी इंग्रजी इन्व्हिजिबल मॅनचं त्यांनी एक भाषांतर केलं होतं, चंद्रावर स्वारीचं केलं होतं, अराउंड the world in 80 डेजचं केलं होतं.
भाषांतर केलं. बर. बर.
पण स्वतंत्र मराठी विज्ञान कथा 1975च्या आसपास ज्यावेळेला जयंत नारळीकरांनी विज्ञान कथा लिहायला सुरुवात केली, खरं म्हणजे ती एक सांगण्यासारखी गोष्ट आहे. मराठी विज्ञान परिषदेतर्फे विज्ञान कथा स्पर्धा घ्यायला सुरुवात झाली. त्यापैकी पहिल्या दुसऱ्याच वर्षी ना वी जगताप यांची एक कथा आली, कृष्ण विवर म्हणून.
बर. हां.
तिला पहिलं पारितोषिक मिळालं.
अरे वा.
ते पारितोषिक घेण्यासाठी जेव्हा लेखक पुढे आला तेव्हा कळलं की नावी जगताप म्हणजे ज V Narlikar.
ओहो.
हो, बर.
आपल्या नावाचा दबदबा पडू नये आणि त्यामुळे परीक्षकांनी त्याला काही उजवा हात देऊ नये म्हणून नारळीकरांनी ना वी जगताप असं नाव घेऊन ती कथा लिहिली होती.
हां, बरोबर. टोपण नाव घेऊन दिली.
ती कथा आवडली. त्या वर्षीच्या साहित्य संमेलनामधून दुर्गाबाई भागवत, त्याच्यापूर्वी पु ल देशपांडे यांनी विज्ञान कथेची भलावण केली.
हं, हं. हो. हं,
त्यामुळे मग प्रकाशक, संपादक यांचं लक्ष त्याकडे गेलं आणि तेव्हापासून मग विज्ञान कथेला भर सुरू झाला.
हं, हं,
मराठी विज्ञान परिषदेच्या कथा स्पर्धेमध्ये आजचे जे आघाडीचे विज्ञान कथा लेखक आहेत, नारळीकर आहेत, एक आत्मप्रौढीचा दोष म्हणतो मी आहे, सुबोध झावळेकर आहेत, यांना यातून पारितोषिक म्हणून आम्ही पुढे आलो.
हं. मी म्हणणारच होतो. हां. बरं. सर, मला ना मी थोडी थोडी लिखाणाची आवड आहे बरं का.
अरे वा, उत्तम.
म्हणजे हो, मी थोड्या कविता वगैरे असं करत असतो. तुम्ही आता ही जी विज्ञान कथा ऐकवलीत आणि जर कथांचा उल्लेख केला तर त्याच्यावरून मलाही असं वाटतं की कधीतरी आपणही एखादी विज्ञान कथा लिहून बघायला पाहिजे ना.
जरूर जरूर.
पण मग ती लिहायची कशी, म्हणजे ती तुम्ही शिकवता किंवा म्हणजे कोण सांगेल आम्हाला?
खरं म्हणजे शिकवता हा शब्द योग्य नाही, मार्गदर्शन असं म्हणता येईल फार तर.
बर. हां हां.
मराठी विज्ञान परिषदेतर्फे अनेक शिबिरं भरवली जातात
हं. बर.
उदयोन्मुख विज्ञान लेखकांसाठी. त्या आणि ह्या कार्यशाळा असतात, शिबिरं नाही, खरं म्हणजे कार्यशाळा असतात.
कार्यशाळा. हं.
कार्यशाळा अशासाठी की त्यात जे सहभागी होणार असतील त्यांना काही सांगून किंवा तुम्ही कथा लिहून आणा सांगितलं जातं.
हं. हं. हं.
म्हणजे ती एक अट असते, कथा लिहून आणली नाही तर तुम्हाला त्या कार्यशाळेत भाग घेता येणार नाही.
हं. बर.
आणि मग आम्ही काही मार्गदर्शक असतो,
बर.
किती मंडळी आहेत त्यानुसार मग सर 10 जणांचा एक गट, त्याला 2 मार्गदर्शक अशी व्यवस्था असते.
हं. बर.
आणि मग तुम्ही ती कथा वाचायची, ती वाचल्यानंतर इतर जे तुमचे सहाध्यायी आहेत त्यांनी त्याच्यावर मतप्रदर्शन करायचं, मार्गदर्शकही त्याच्यावर मतप्रदर्शन करतात.
हं. हं.
आणि मग त्यातून तुम्हाला सूचना देऊन काय बदल करायला हवेत किंवा काय त्यात कमी आहे, काय चांगल्या गोष्टी आहेत या समजून तुम्ही ती परत लिहायची आणि परत वाचून दाखवायची.
हं. हं. हं.
अशा प्रकारची कार्यशाळा असते.
वा.
अशा प्रकारच्या कार्यशाळा आजवर मराठी विज्ञान परिषदेत घेतल्या गेलेल्या आहेत, गोवा विद्यापीठात घेतल्या गेलेल्या आहेत, आपल्या मराठवाडा विद्यापीठात, अनेक विद्यापीठातून घेतल्या गेलेल्या आहेत, इतर ठिकाणी घेतल्या गेलेल्या आहेत.
हं.
आणि त्यातून आज जे तरुण विज्ञान कथा लेखक आहेत ते पुढे आलेले आहेत.
वा.
आणि शिवाय विज्ञान कथा स्पर्धा आहे, त्यामध्ये भाग घेऊन आपण कुठे आहोत, किती पाण्यात आहोत हे अजमावता येईल.
हां, मी बर. बरोबर. बरोबर. आणि त्या प्रकाशितही होत असतील म्हणजे.
नंतर प्रकाशित होतात.
हं.
आज खरं म्हणजे मराठी विज्ञान कथेला इतका चांगला भर आलेला आहे की तू कुठलाही दिवाळी अंक घेतलास त्यात किमान एक तरी विज्ञान कथा असेल.
हं. असते, असते.
आणि आघाडीचे जे अंक आहेत, दीपावली म्हणा, मौज म्हणा, धनंजय, त्यांच्यामध्ये तर विज्ञान कथा असतातच.
हं.
तो सांगायला हरकत नाही मला यावेळेला 20-30 वर्षापूर्वी, जवळ 1993 साली नॅशनल बुक ट्रस्टतर्फे मला एक भारतीय प्रातिनिधिक विज्ञान कथांचा संग्रह संपादित करण्याची संधी मिळाली होती.
हं. बर बर.
त्यांनी मला आमंत्रण दिलं होतं. त्यानुसार मी तो संपादित केला. त्याचं शीर्षक होतं it happen tomorrow.
O, interesting.
त्यात एकूण 18 किंवा 19 कथा होत्या, त्यापैकी 8 कथा मराठी होत्या.
वा
आणि हे मी मराठी संपादक होतो म्हणून नाही, तर मराठी इतकं विज्ञान कथा लेखन दुसऱ्या इतर कोणत्याही भारतीय भाषांमध्ये झालेलं नाही आहे.
बर, क्या बात है.
मल्याळममध्ये केरळ शास्त्र साहित्य परिषद आहे, त्यातून विज्ञान प्रसार फार मोठ्या प्रमाणावर होतो, पण कथा नाही.
कथालेखन नाही. मराठी माणसं तशी आपली गोष्टी वेल्हाळ आहेतच, छान गोष्टी लिहितात त्या.
पण विज्ञान प्रचूर आहेत का, वैज्ञानिक दृष्टिकोन आहे का, याचा विचार करायला हवा.
हां, पण मग त्यांच्यासाठी नाही, पण त्यांच्यासाठी आपला हा कार्यक्रम आहे ना, विज्ञानम जनहिताय.
तिथे मात्र आपण कमी पडतो आहे, निश्चित आहे.
येस,
आणि त्यामुळे वैज्ञानिक दृष्टिकोन त्याचा प्रसार होईल, बाळगायला होतील अशी मला आशा वाटते.
हो हो, नक्की. आणि सर स्पेशली तुमचे खूप खूप आभार, तुम्ही इथे आलात, आम्हाला ही छान गोष्ट सांगितलीत आणि त्यानिमित्ताने मला हेही कळलं की कथा लिहायची तर मार्गदर्शन शिबिर आयोजित होतात, त्याच्यात मी नक्की भाग घेईन. आणि thank you so much.
जरूर जरूर,
Yes,
खूप मजा आली सर.
thank you.
आता आपण चहा घ्यायला जायचं,
हरकत नाही आता घ्यायला.
चहा घेऊया.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानम जनहिताय, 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 विज्ञानम जनहिताय.